आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
आमदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत महिला व तरुणांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. आगामी विधानसभा निवडणुकीत धुळे शहर विधानसभा मतदारसंघातून अजित पवार राष्ट्रवादी गट उमेदवारी मागणार असल्याचे सुतोवाच अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके यांनी केले आहे. धुळ्यात महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांच्या प्रवेश सोहळ्यानिमित्त आले असता ते यावेळी बोलत होते. धुळे शहरात अजित पवार राष्ट्रवादी गटाचे चांगले काम असून कामाच्या जोरावर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट निवडणूक लढणार असल्याचं निलेश लंके यांनी यावेळी स्पष्ट केलंय. दरम्यान महायुतीमध्ये धुळे शहराची जागा कोण लढणार हे अद्याप निश्चित झालेले नसताना आमदार निलेश लंके यांनी केलेल्या वक्तव्यावरून राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. ठाम मत मराठी न्यूज साठी सोपान देसले, धुळे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. South Indian, Jain, Maharashtrian, Punjabi dishes सह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
काय आता प्रवेश झाला अं, कार्यकर्त्यांचा, काय सांगा?
धुळे शहरामध्ये अतिशय अप्रतिम राष्ट्रवादी पक्षाला साजेस असं काम आमचे सहकारी मित्र त्या ठिकाणी करत आहेत. म्हणजे अडीचशे बोरवेल या ठिकाणी या भागामध्ये देण्याचं काम त्या ठिकाणी केले. त्या बोरवेलचं काही उद्घाटन केलेले आहे. म्हणजे इर्शाद भाईंबद्दल जर खऱ्या अर्थानं मला एक अभिमान वाटतो की राष्ट्रवादी पक्षाचा कार्यकर्ता किती तळागाळाचा असतो. जर अशा पद्धतीचा प्रत्येक कार्यकर्त्यांनी जर काम केलं तर खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी पक्षाची भूमिका प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचत असताना त्या प्रत्येक कुटुंबाला त्या ठिकाणी शासकीय योजना असो किंवा त्या ठिकाणी व्यक्तिगत स्वरूपाच्या योजना त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे अडीचशे बोरवेल महाराष्ट्रातली पहिली घटना असेल की एखादा कार्यकर्ता कुठल्या पदावर नसताना अडीचशे बोरवेल त्या ठिकाणी प्रत्येक मंदिर असो, प्रत्येक धार्मिक स्थळ असो किंवा वेगवेगळ्या सार्वजनिक ठिकाणी बोरवेल असो. आता रिक्षा वाटपाचा कार्यक्रम काही दिवसात रिक्षा वाटपाचा कार्यक्रम सुद्धा ठेवलेला आहे आणि त्यांच्या कार्यावर सर्वांचे नेते आदरणीय दादांच्या कार्यावर प्रेरित होऊन या धुळे भागातील असंख्य कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला. आमच्या जिल्हाध्यक्ष साळुंकेताई असो, आमचे चौधरी असो, आमचे आमचे वस्ताद आप्पा असो, आमचा शशी असो, हे अतिशय जावेद असो, तळागाळात काम करतात या ठिकाणी आणि यांच्यावर त्या ठिकाणी विश्वास ठेवून आज असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी आपल्या द्वारे हे सांगू इच्छितो की अशा पद्धतीने काम प्रत्येक ठिकाणी जर झालं तर येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी पक्षाला अतिशय चांगल्या पद्धतीचे ताकद मिळाल्याशिवाय राहणार नाही.
अ, भाऊ.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.